हॅलो गाईज, मी आलतो शेतात ऊसाचे दारे धरायला आणि ते पहा आमचे मामा बसलेले बाजावर शिकारे.
Oh no.
मस्त आखाडा इथं एकदम नंबर एक.
<laughs>
आणि ह्या आहे गहू कापायला आला आता मस्तपैकी.
Okay.
याला खात टाकला नाही, काही नाही आणि पाणी दिलं मस्त आणि आता वाळला बघा, कापायला आलाय.
अरे बाबू.
आणि हे पाठीमागाला ऊस कसा आहे कमेंट करून सांगा. तुमच्या इकडं लावतेत का नाही ऊस? आमच्या इकडं बघा एवढाला झाला आहे, याला झाले असते 3 महिने आता. हो हो, 3 महिने झाले असते ना. हे लिंब बघा किती जुना आहे, केवढा मोठा आहे तो. कापल्यावर एक माळवद होतं याचं, एक माळवद होईन का नाही माळवद? तुमच्याकडे ह्या झाडाला काय म्हणतेत बघा. ही साळंकी येऊन बसली बघा लिंबाव, बघा कशी फडफड फडफड करायली. फ्रेश वातावरण आहे शेतातलं. सिटीमध्ये कसं कणकण असते. या बाई कोंगी क्वाय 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 करायली. कोंगी म्हणते तिला, तारावर बसून क्वाय क्वाय करायली. दिसली का नाही? साळंकी चिक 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 करायली. असं मस्त वातावरण असतं इकडं. नंबर एक काम आहे. शेतामध्ये निवांत बसलो लाईटची वाट बघत. लाईट येते आता 6 वाजता. 5 वाजून 40 मिनटं झाले तोपर्यंत म्हटलं काहीतरी आपला टाईमपास करून टाकाव. निवांत बसलो आता. भूक बी लागली, दुपारची भाकर बी नाही खाल्ली. सकाळी नेरी करून आलेलो आहे शेतामध्ये. लई भूक लागली. आता लाईट आली की मोटर लावायची आणि जायचं जेवायला. मग काय यायचं जेवून. हे रामफळाचं झाड, ते तिथं कयाचं आहे ते बघा, सीताफळाचं एक, त्याच्या पलीकडं गुलाबाचं झाड आहे आणि तिथं हिर आहे, हिर, पाण्याची हिर. असा मस्त आखाडा आहे. आताच बैल नेले तिकडं आऊत हाणायला आणि बैलाला खायला ती ऊसा गव्हाच्या पलीकडून ज्वारी पेरली, ज्वारी ज्वारी घरीच करणं लागत आहे खायचं समदन. काय तुम्हाला आवडती का नाही ज्वारी गहू? कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघतात ते पण सांगा कमेंट करून.